नमस्कार, आज आपण आषाढ विशेष गुळाच्या गोड kapnya बनवणार आहोत. बऱ्याच वेळा kapnya तयार केल्यानंतर कडक होतात, वातड होतात, kapnya खाल्ल्यानंतर चावता चावल्या जात नाही. तर रेसिपीमध्ये मी तुम्हाला अचूक प्रमाण शेअर केलेलं आहे, जेणेकरून तुमच्या तयार होणाऱ्या kapnya अतिशय मऊसूत तयार होतील व अजिबात बिघडणार नाही. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल घंटा नक्की क्लिक करा, नंतर ऑलचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर कापणी पहा, अतिशय मऊसूत अशी तयार झाली आहे. अशाच पद्धतीची कापणी आपली व्हायला हवी, जेणेकरून चावताना अजिबात दातांना त्रास होत नाही. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. पीठ घेताना आपल्याला सगळ्यात अगोदर चाळून घ्यायचं आहे, नंतर मोजून घ्यायचं आहे. मी मोठी वाटी घेतली आहे, याऐवजी तुम्ही छोटी वाटी घेतली तरीही चालेल. तर आज आपण फक्त वाटीचं प्रमाण पाहणार आहोत. तर वाटी भरत असताना पहा, मी हलक्या हाताने भरून घेतली आहे, अजिबात दाब देऊन ही वाटी मी भरली नाही. तर आता इथं आपण अडीच वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेणार आहोत. या कापण्यांमध्ये आपण रवा वगैरे काहीही वापरणार नाही. यानंतर आता यामध्ये आपण घालणार आहोत बेसन पीठ. तर अडीच वाटे मी गव्हाचं पीठ घेतलं. आता इथं मी तीन चमचे इतकं बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे kapnya अतिशय खमंग खुसखुशीत अशा तयार होतात. यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. एक छोटा चमचा आपल्याला इलायची घालायची आहे, तर मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे. दोन मोठे चमचे बडीसोप कुटून घेतली आहे, बडीसोप नक्की घाला. यानंतर दीड चमचा इतकी सुंठ पावडर घेतली आहे, सुंठ पावडर देखील नक्की घाला. सुंठ पावडर घातल्यामुळे कापण्यांना खूप छान चव येते, बडीसोपमुळे देखील कापण्यांना छान चव येते. आता हे आपल्याला मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं आहे. आता यानंतर आपण गुळाचं प्रमाण पाहूया. तर आपण अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, त्यासाठी ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. गूळ भरताना मी हलक्या हाताने भरला आहे व बारीक चिरून घेतला आहे. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी व वरती थोडंसं मी पाणी घेतलं आहे. लक्षात ठेवा, पाणी खूप जास्त घालायचं नाही. अर्धी वाटी व वरती मी तीन ते चार चमचे इतकं पाणी घेतलं आहे. आता हे पाणी आपल्याला या गुळामध्ये घालायचं आहे. तर आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यातला गूळ छान विरघळला जाईल. हे आपण गॅसवरती न ठेवताच गूळ विरघळवून घेणार आहोत. आता गूळ विरघळला, इकडे आपण कापण्यांच्या पिठामध्ये मोहन घालणार आहोत. तर इथं मी तीन चमचे आपले पोहे खायचे जे चमचे असतात त्याने तीन चमचे इतकं तेल घातलं आहे. तर मोहन घातलं आपण. मोहन आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, तर असंच घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे दोन चमचे तूप वापरलं तरीही चालेल.
आता आपण जे गुळाचं पाणी तयार केलं आहे ते या पिठामध्ये घालायचं आहे. गुळाचं पाणी घालत असताना एकदम न घालता थोडं थोडं करून आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे व कापण्यांचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर का तुम्ही सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घातलं तर अंदाज चुकेल, पीठ जर का पातळ झालं तर परत आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालावं लागेल व कापण्यांची गोडी कमी होईल व पिठाचा अंदाज चुकेल. तर आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घेणार आहोत. तर कापण्यांचं पीठ मळत असताना आपल्याला हलकंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण पुरीला जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे, अति घट्ट नको किंवा अति सैलसर नको. तर आता इथे पहा, मला सगळं पाणी लागलं आहे. हे पाणी घातल्यानंतर यामध्ये मी परत छोटी दीड वाटी इतकं पाणी घातलं आहे. म्हणजे पोहे खायचे चमचे म्हणाल तर दहा ते बारा चमचे मला वरती पाणी लागलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाचा गहू वेगवेगळा असतो, प्रत्येकाचं गव्हाचं पीठ वेगवेगळं असतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. त्यासाठीच गुळामध्ये पाणी घालताना सुरुवातीलाच मी अर्धी वाटी व वरती थोडंसं घातलं, नंतर पिठाला लागेल तसं पाणी आपण घेऊन मळू शकतो. याने आपला अंदाज चुकत नाही व पिठाचं प्रमाण देखील चुकत नाही. तर इथे पहा, पुरीला जसं आपण पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घेतलं. दहा मिनिटं हे पीठ भिजवत ठेवलं. यानंतर याचा एक आपल्याला गोळा काढून घ्यायचा आहे. तर इथं मी खूप मोठा उंडा नाही किंवा खूप बारीक देखील नाही, मध्यम स्वरूपाचा उंडा घ्यायचा आहे. आता याची आपल्याला एक मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. कापण्यांसाठी लाटी लाटत असताना खूप पातळ किंवा खूप जाड लाटायची नाही, मध्यम जाडीची ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. इथे पहा, खूप जास्त जाड जर का लाटली, ज्यावेळी कापणी आपण तळतो त्यावेळी ती कच्ची राहू शकते. खूप पातळ लाटली तर तयार होणारी कापणी अतिशय कडक स्वरूपाची होते. तर तुम्ही लाटी कशी लाटता त्यावर देखील अवलंबून आहे. आता यावरती दोन्ही साईडने आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. खसखस लावल्यानंतर परत लाटण्याने अशा पद्धतीने खसखस आपल्याला यावरती प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून तेलामध्ये ही खसखस निघणार नाही. यानंतर याला आपल्याला कापण्यांचा आकार द्यायचा आहे. तुम्हाला कापणी किती मोठी किती छोटी हवी आहे त्यानुसार या kapnya आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. शक्यतो कापण्यांचा आकार मध्यम स्वरूपाचा ठेवायचा, दिसायला देखील छान दिसतात. तर आता अशाच पद्धतीने मी सगळ्या kapnya कट करून घेणार आहे. तर इथे पहा, अशाच पद्धतीची जाड स्वरूपाची मी कापणी तयार करून घेतली आहे.
कापण्यांसाठी गूळ वापरताना चिक्कीचा न वापरता मौसूद जो गूळ भेटतो तोच वापरायचा आहे. आता इकडे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. सुरुवातीला तेलामध्ये आपल्याला एक दोन kapnya तळून घ्यायच्या आहेत. तेलाचं टेम्परेचर छान सेट होईल, नंतर यामध्ये आपल्याला बाकीच्या kapnya तळून घ्यायच्या आहेत. कापणी तळत असताना बारीक गॅसवरती जर का तळली तर ती खूप कडक होईल. मोठ्या गॅसवरती जर का तळली तर लवकर वरून कलर पकडेल, आतून कच्ची राहील. त्यामुळे मीडियम फ्लेमपेक्षा थोड्याशा बारीक गॅसवरती या kapnya आपल्याला छानपैकी तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा, तयार झाल्या आपल्या तळलेल्या गोड गुळाच्या kapnya. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.